हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ जय भीम, जय शिवराय. तर चला आमच्या का सकाळ कशी आहे बघा. तिथं ठेवलं तायडानं पाणी. तर आज काय मला नुसतं झाडून मी काढलं. आज कपडे ती राहिले ती. दादा आपला आजारी पडलाय, तर आजारी हो का दिसत नाही. तर आमच्या शेजारच्या ताईचं काय चाललंय बघा.
चहा चहा चाललाय चहा.
हो का, यांनी बी झाडून ती काढून आता तेवढी चार भांडी तेवढं चिखल झाल्यावर ती काढणार घासणार.
आता किती पडते ती मग आता? नवरा बायको मला किती पडायचे ते तेवढीच की.
हम्म. तर आमचं सगळ्यालाच उशीर झालाय बघा आज.
आज उशीर झालाय आम्हा सगळ्यालाच.
उशीर झालाय.
काय हो का भाव आलं तोंड धुवून. कसं गारटले ते.
गारव्यानं काय गारव्यानं उठ वाटत नाही, काय करावं?
कायच करावं, लयच गारटा आहे. 2 दिवस गारटा नव्हता म्हणून झालं लवकर, तर आज सुटलंच गार.
हम्म.
तर चला आता आमच्या चिखलाकडे बघतो आता आम्ही. औ हा, तर आता दादाला आजारी आहे म्हणल्यावर आता काहीतरी न्यावं लागं दवाखान्यात. तर याचं काल हो का की असं उलट केलेलं आहे एवढं. तर ती बसले तर वाट बघत. कार्प बाहेर राहिल्या रविवारी गच काय ते हे झालं. आपला टेप बीप लावून निवांत. Good morning, good morning.
चला.
चला टोपी ती घालत जा जरा, कानाला गार लागतंय का नाही?
घर लागायला लागले घरात.
काय ऊन पडलं तरीच गार हट नाही बघा, कसलाच हट नाही गारटा. काय करावं काय नाही. तर त्यांनी माझं घरचं काम होऊस तर त्यांनी इथं पाणी ते भरून ठेवलं. हो का, इथं पाणी ते भरून ठेवलं. इथं भुसा आणून ठेवला. तिथं पाटी भरून ठेवली. तिथं चिखलावर हे केलं, भुसा टाकला. इथं फळी मारली. लय काम असते त्यांना बी सकाळचं. एवढा माझं तोंड ती धुस तर, दात घासूस तर, परत हे करूस तर, झाडून ते काढूस तर. तर तो ते अजून हातरायला बी आणायचं. बघा हे हातरायचं तिथं, कारण का आज लय खडा आहे इथं खाली. सकाळ सकाळ असं पाय सुद्धा घालू वाटत नाही तर बघा, त्यात नुसतं तितकं गाराट तिथं पाय नुसतं. झालं आता चिखल घेतो.
तर घेतलं बघा आपण चिकोल ती आता. हो का, आहे का चिखल घेतला, तिथं खोकी घेतली, तिथं पाण्याची पाटी घेतली, त्यात पाण्यात हात बुडवायला लागतो. तिथं भुसा घेतला आणि ही खोकी त्या पाण्यात बुडवून देते ती तिकडं टाकून. सकाळ सकाळ बोला बी नाही बा, बुबडे वाळायला लागली. तर काही बी आले ती आता लईच मुंबईमध्ये आपले काळ बाहेर दिसायला लागले बघा. हो काही टाका टाका तुमची हो द्या सुरुवात.
चालूच आहे की, उशीर झाला आज एक तर.
झाली की घेऊन.
आमची झाली डिगली घेऊन. अगं हे असं चोळायचं तर काय माझं काय आता तुम्हाला बघायला भेटलं नाही चोळलेलं, पण हे आता असं चोळते ती. तर ह्या वर्षी लईच भारी ताई माती आहे का नाही, पण आम्हाला काय खालच्या तळानं लईच खडं आलं बघा सगळं. तर काही गारठ्याचं आहे का काय, उठायची गरज आहे का हो का? आजारी पडले रातभर सर्दीनं आणि त्या तापानं पण पणतंय रातभर, ह्याच्यामुळं आम्हाला झोप नाही काय नाही. चूल पेटवलेली, चुलीपाशी जावं की काय करावं, तसलं येड नाही.
पेटवली खूप.
आणि मग काय केले ते मग काय का फळी मारली होती की तुम्ही का डबल मारायला लागलाय? हा हो का, अजून फिरते त्यांनी अजून लेवल केली, कारण का थोडासा खडा आला तर ते it bend होती बा, त्याच्यामुळं.
कसली असते हं?
हं?
कसली असते बँड?
तर चला आता थपून घेतो एवढं. तुमचा आता चिकुल झाला, म्हणजे एक मगाचा घेतला होता का ना ती झाला. तर काही पोरं चालले ते ट्रॅक्टरमध्ये ही गरण केळं घेऊन, तर त्यांना म्हणलं, तेच म्हणले आम्हाला न्या तुम्हाला खायला नाश्त्याला होते सकाळ सकाळ. तर काय.